Larry Walters had always dreamed of flying a balloon to a faraway place. So with help from a friend who taped these scenes, he rigged forty-two weather balloons to a lawn chair and filled them with helium.
आता या माणसाला वेडा म्हणायचं की हट्टी, तुम्हीच ठरवा. आता व्हिडिओ बघून तर तुम्हाला हे कळलंच असेल की त्याने खुर्चीला फुगे बांधलेत आणि उंच हवेत उडालाय.
My other glasses, I can see perfectly, don't worry. You copy, over.
आणि उडाला म्हणजे इतका उंच गेलाय की उंचावरून उडणाऱ्या कमर्शियल विमानातल्या पायलट्सना सुद्धा तो स्पष्ट दिसला. आता तुम्ही म्हणाल हे काय फेकते, पण हे खरंय. या माणसाचं नाव होतं लॅरी वॉल्टर. त्याचं पायलट व्हायचं स्वप्न होतं, ते पूर्ण नाही झालं म्हणून त्याने असा जीवघेणा स्टंट केला, ज्यावर आधारित नंतर एक म्युझिकल प्ले सुद्धा सादर केलं गेलं.
First casualty, his glasses. They slipped overboard, leading to this radio transmission with his girlfriend.
तर जाणून घेऊया त्या वेड्या लॅरी वॉल्टर आणि त्याच्या त्या जीवघेण्या स्टंट बद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja.
Canadian goes airborne in a lawn chair lifted up by helium balloons.
Popping, and it, it was loud. It was louder than a shotgun going off. I'd look down through the clouds and there was like a WestJet flight right below me.
Said he has no intention of going ballooning again. His first priority now is to sell the rights to his story. David Burr.
तर लॅरी वॉल्टरला लहानपणापासून विमानाची आवड होती आणि त्याचं युएस एअरफोर्समध्ये पायलट बनायचं स्वप्न होतं. त्याने पायलट ट्रेनिंगसाठी फॉर्म भरला, पण मेडिकल टेस्ट वेळी प्रॉब्लेम झाला. त्याची आयसाईट थोडी वीक होती. जितकं विजन म्हणजे दृष्टी क्षमता पायलट म्हणून लागतं ती त्याच्यात कमी होती. त्यामुळे नंतर तो ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करायला लागला. पण त्याने हट्ट काही सोडला नाही. त्याला काहीही करून आकाशातून जमीन कशी दिसते हे बघायचंच होतं. पुढे एकोणीसशे ब्याऐंशी साली त्याच्या डोक्यात एक आयडिया आली. त्याने बायकोला कॅरॉलला आयडिया सांगितली की आपण खुर्चीला विमान बनवूया, म्हणजेच खुर्चीला हेलियमचे फुगे लावायचे आणि हवेत उडायचं. आणि त्याच्या या वेडेपणाला कॅरॉल त्याला मदत करत होती. दोघे सामान विकत घेऊन आले, मित्रांसोबत घरच्या अंगणात गेले, खुर्चीला पंचेचाळीस आठ फुटी फुगे लावले. मग लॅरीने गरजेच्या गोष्टी घेतल्या, जसं की pallet gun, soda bottles, radio आणि पाण्याने भरलेले काही मिल्क जग. आता प्लॅन असा होता की ती खुर्ची दोरीने कारच्या बंपरला बांधली जाणार. शंभर फुटावर पोहोचल्यावर त्याचे मित्र ती दोरी सोडणार, मग हळूहळू एक एक फुगा फोडत तो खाली येणार आणि खुर्ची तोवर खाली आणणार नाही जोवर तो वाळवंटात सेफ लँडिंग करणार नाही. लॅरीने सगळं प्लॅनिंगनुसार केलं. कॅरॉल त्याला बघत खाली वाट बघत उभी होती. एक मित्र हा प्रसंग शूट करण्यासाठी तयारच होता, पण जेव्हा दोरी सोडली गेली तेव्हा तो जोरात वर उडाला. इतक्या स्पीडमध्ये तो वर जाईल याचा कोणालाच अंदाज नव्हता. एक हजार फूट प्रति मिनिटच्या स्पीडने तो जवळपास सोळा हजार फूट पोहोचला.
सोळा हजार फूट म्हणजे ऑक्सिजन कमी, वातावरण दोन फॅरनहाइट, हवा इतकी पातळ असते की श्वास घेणं कठीण होतं. आणि जर लॅरी आणखी वर गेला तर कदाचित तो मेला असता. आणि तो इतक्या उंचीवर पोहोचला जिथून विमानं उडतात. त्याची एक चूक झाली, उडायच्या आधी त्याने एफ ए ए आणि स्थानिक विमानतळांना कळवलंच नाही. एका पायलटला तो दुरून दिसला, त्याने लगेच कंट्रोल रूमला कळवलं आणि मदतीसाठी एक हेलिकॉप्टर पाठवलं. पण तोवर लॅरीने एक एक करत फुगा फोडायला सुरुवात केली होती. खाली उभे असलेले सगळे घाबरले होते, पण विश्वास बसणार नाही. जवळपास दीड ते दोन तासांनी तो हळूहळू फुगा फोडत फोडत खाली आला आणि सेफ लँड झाला. सगळीकडे वाऱ्यासारखी ही बातमी पसरली. सगळ्या बातम्यांमध्ये लॅरी झळकत होता, कारण लॅरीने इतिहास घडवला होता. तो पहिला माणूस ठरला जो विमानाशिवाय उंच हवेत उडून सुरक्षित उतरलाही होता. पण गोष्ट इथेच संपत नाही. त्याने कोणतीही परवानगी न घेता उड्डाण केलं म्हणून त्याला युएस पोलिसांनी अटक केली. त्याला दीड हजार डॉलर दंड भरावा लागला, पण काही दिवसांनी त्याला सोडलं गेलं. लॅरीने शेवटी आपलं स्वप्न पूर्ण केलंच, पण प्रसिद्धीमुळे नंतर त्याने नोकरी सोडली आणि पुढे त्याला आर्थिक अडचणी आल्या. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्याने आत्महत्या केली. त्यानंतर दोन हजार मध्ये फिलाडेल्फियात त्याच्या जीवनावर आधारित The Flight of the Lawn Chair Man नावाचा म्युझिकल प्ले झाला. आणि इतकंच नव्हे तर लॅरीने जेरी फ्लेक नावाच्या मुलाला ती खुर्ची गिफ्ट केली होती, जी त्याने दोन हजार तेरा मध्ये Smithsonian National Air and Space म्युझियमला दान केली आणि तिथे ती आजही प्रदर्शनासाठी ठेवलेली आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.